नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, मनीषा बिडवे या महिलेचा कळंबमध्ये राहत्या घरामध्ये खून करण्यात आला आणि ह्या महिला ही संतोष देशमुख प्रकरणामध्ये खूप महत्वाची ठरत होती आणि या प्रकरणामधील या महिलेचा खून झालेला आहे आणि या खुनामागे नेमकं कोण कोण आहे, हा खून जो करण्यात आलाय त्यामध्ये संतोष देशमुख प्रकरणामध्ये त्याच्यात काही महत्वाचे धागेदोरे होते का आणि खून नेमका झाला कशामुळे, कोणी केला, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, बऱ्याच दिवसापासून एक महिला गुपित होती संतोष देशमुख प्रकरणामध्ये, ती म्हणजे मनीषा बिडवे. कळंबच्या महिलेचा उल्लेख सुरुवातीला जर कोणी केला असेल तर सुप्रिया सुळे ज्यावेळेस मस्साजोगमध्ये गेल्या होत्या, खासदार सुप्रिया सुळे, त्यावेळेस मस्साजोगच्या गावकऱ्यांनी सुप्रिया सुळेंना असं सांगितलं होतं की संतोष देशमुख यांचा खून ज्यावेळेस करण्यात आला होता त्यावेळेस संतोष देशमुखांची गाडी म्हणजे अँब्युलन्स ही केसकडे न वळवता कळंबकडे वळवण्यात आली होती आणि त्याचं कारण म्हणजे कळंबमध्ये मनीषा बिडवे नावाची बाई ही तयार करण्यात आली होती आणि मनीषा बिडवेची कपडे फाडून तिला तयार करण्यात आलं होतं. तर ते कशामुळे, तर संतोष देशमुख यांचे अनैतिक संबंध त्या महिलेसोबत म्हणजे मनीषा बिडवे सोबत आहेत अशा प्रकारचे दाखवण्याचा कट हा पोलिसांचा होता. अशा प्रकारचे मस्साजोग गावकऱ्यांनी सुप्रिया सुळे ज्यावेळेस तिथं भेटायला गेल्या होत्या त्यावेळेस त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या महिलेचा अजून सुद्धा पत्ता नव्हता की ती महिला नेमकी कोण आहे, कळंबची आहे, महिला आहे, ही तर सगळ्यांना माहिती झालं होतं, परंतु ती महिला नेमकी कोण आहे हे पत्ता लागला नव्हता. आणि दोन तीन दिवसापूर्वी अचानक माहिती मिळते की त्या महिलेचा खून झालेला आहे, राहत्या घरामध्ये तिला मारून टाकलेलं आहे आणि तिचा मृतदेह कोणीही बघितला नाही. ज्यावेळेस हे सगळं उघडकीस आलं आणि त्याच वेळेस पत्ता लागला की अंजली दमानिया यांना एका पत्रकारांना माहिती सांगितली की त्या महिलेचा खून झालेला आहे आणि राहत्या घरात तिला मारून टाकलेलं आहे. मग अंजली दमानिया यांनी म्हटलं किंवा या संतोष देशमुख प्रकरणामध्ये ही महिला ऍक्टिव्ह होती म्हणून तिचा खून झाला का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला. आणि ज्यावेळेस या केसची पूर्ण माहिती आली, ज्यावेळेस या प्रकरण नेमकं घडले कशामुळे हे ज्यावेळेस पूर्ण माहिती आली त्यावेळेस अशी माहिती आलेली आहे की ही जी महिला होती ती महिला काय करायची, वेगवेगळ्या लोकांसोबत अनैतिक संबंध बनवायची आणि अनैतिक संबंध बनवून त्याचे व्हिडिओ, फोटो हे काढून ठेवायचे आणि बऱ्याच निवडक लोकांसोबत तिनं असं केलेलं आहे. आणि ते व्हिडिओ आणि फोटो काढून ती काय करायची, त्या लोकांना ब्लॅकमेल करायची आणि ब्लॅकमेल करून त्या लोकांकडून ही महिला पैसे घ्यायची आणि खंडणी मागायची. आणि तिचे तिच्या ड्रायव्हर सोबत म्हणजे तिच्या गाडीचा जो ड्रायव्हर होता त्याच्यासोबत सुद्धा अनैतिक संबंध होते. आणि त्या अनैतिक संबंधामध्ये त्या महिलेनं म्हणजे मनीषा बिडवेनं त्या ड्रायव्हरला खंडणी मागण्यास सुरुवात केली. तुम्हाला एवढे पैसे दे, नाहीतर मी तुझे सुद्धा फोटो व्हिडिओ व्हायरल करणार आहे, अशा प्रकारची धमकी त्या ड्रायव्हरला देण्यात आली. आणि मग त्या ड्रायव्हरला ही धमकी देण्यात आल्यानंतर त्या ड्रायव्हरकडे ते एवढे पैसे नसणार आहेत म्हणून त्या ड्रायव्हरने त्या महिलेला मारून टाकलं. घराच्या घरामध्ये तिला जीव मारलं. अशा प्रकारची माहिती या केसमध्ये मिळालेली आहे. अशा प्रकारची माहिती या केसमधून पुढे आलेली आहे. परंतु या केसमध्ये आता विचार करण्याची गरज आहे की खरंच असं झालं असावं का? कारण जर संतोष देशमुखांच्या प्रकरणाला म्हणजे एवढं मोठं प्रकरण होतं, त्या प्रकरणाला एक वेगळं वळण देण्याचं काम जर करत होते किंवा होऊ शकलं असतं तर हे प्रकरण तर साधंच आहे. संतोष देशमुख प्रकरणामध्ये वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या पुरावे हे त्या बाईकडे असू शकतात. त्या बाईला जे काय बोलले ते जर त्या बाईनं सांगितलं असतं तर कदाचित संतोष देशमुख प्रकरणामध्ये नवीन गोष्टी पुढे आल्या असत्या आणि या आरोपींना फासावर लटकवण्यास पोलिसांना सुद्धा मदत झाली असती. म्हणून या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जात आहे का, असा सुद्धा बऱ्याच जणांकडून प्रश्न निर्माण केला गेला. मित्रांनो, आता या बाईच्या हत्येमागे, या मनीषा बिडवेच्या हत्येमागे कोण दडले, कोणी हत्या केली असावी हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.